सरळ उतार गेलेला आहे आणि या उतारामध्ये बघा, ही संरक्षण भिंत आपल्याला दाखवू शकतो. तर हे दगडी बाहेर कोसळतात आणि दगडी बाहेर कोसळून कचरा लोकांना इथं भरपूर मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. आणि बघा, जाण्यासाठी जागा सुद्धा नाहीये. आपण बघू शकतात, मला चालण्यासाठी सुद्धा जागा नाहीये. जर कोसळला एखादा छोट्या मुलाचा, छोट्या चिमुकलीचा जीव गेला तर याचा जिम्मेदार असणार हे मुख्याधिकारी आणि अंबरनाथ नगर परिषद राहणार आहे, हे आपण लक्षात घ्यावं. स्पीड न्यूज भारतच्या स्पीड न्यूज भारतच्या सर्व दर्शकांचे स्वागत आहे. मी साबीर शेख आपणास बोलू इच्छितो की सदन जिम पासून इथे एक गल्ली गेलेली आहे आणि या हा रहदारीचा रोड आहे, मीन्स गल्ली आहे. इथे एक संरक्षण भिंत बांधलेली आहे. आपण बघू शकतात की ही संरक्षण भिंत मी आपल्याला दाखवू शकतो. हा सरळ उतार गेलेला आहे आणि या उतारामध्ये बघा, ही संरक्षण भिंत आपल्याला दाखवू शकतो. ही संरक्षण भिंत जर बांधण्यात आली नाही तर हे दगडी बाहेर कोसळतात आणि दगडी बाहेर कोसळून कचराही बाहेर येतो आणि कचरा बाहेर आल्या कारणाने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इथं भरपूर मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. आणि बघा, जाण्यासाठी जागा सुद्धा नाहीये. आपण बघू शकतात, मला चालण्यासाठी सुद्धा जागा नाहीये. तर आपण याच्यावर मुख्याधिकारी साहेबांना माझा एकच संदेश आहे की तुम्ही स्वतः पर्सनली येऊन एक व्हिजिट द्या, भेट द्या आणि संरक्षण भिंत लवकरात लवकर बांधून द्यावी, हीच आपल्या समोर माझ्याकडून विनंती आणि आमच्या स्पीड न्यूज भारत चॅनल कडून विनंती आणि इकडच्या नागरिकांकडून विनंती. माझं एवढंच बोलणं आहे की माननीय मुख्याधिकारी साहेब, अंबरनाथ परिषद मुख्याधिकारी साहेबांना की संरक्षण भिंत बांधण्यासाठी इथं कोणी पत्रव्यवहार केलेला आहे तर त्याच्यामध्ये त्याच्यात आजपर्यंत काम झालेलं नाहीये. पण याच्यामध्ये एखादा दगड कोसळला, एखादा छोट्या मुलाचा, छोट्या चिमुकलीचा जीव गेला तर याचा जिम्मेदार असणार कोण आहे? याचा जिम्मेदार असणार कोण आहे? जर जिम्मेदारी कोण घेत असेल, नगरपालिका, नगर परिषद अगर जिम्मेदारी घेत असेल, मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहेब घेत असेल किंवा जे या कामाशी निगडीत जे अधिकारी जर ते आपली जिम्मेदारी घेत असतील की दगड पडून कोणाचा मृत्यू झाला किंवा कुठला हादसा झाला, कुठली दुर्घटना झाली तर दुर्घटना झाली तर तर त्याचा त्याचं सर्वस्वी सर्वस्वी जबाबदार हे मुख्याधिकारी आणि अंबरनाथ नगर परिषद राहणार आहे, हे आपण लक्षात घ्यावं. म्हणून मी परत तुम्हाला सांगतो, इथं लवकरात लवकर आपण व्हिजिट करावी आणि सुरक्षा भिंत बांधण्यात यावी. Speed news Bharat, Sabir Shaikh, Ambernath.
Speed news Bharat.